तुमचा जो निरळपणा, दादागिरी जी होती ती काही आता यातून त्याला म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागतो. तुमचे आमदार खुश होतील, परंतु तुमचे सरकारही कदाचित टिकेल, पण महाराष्ट्रातील राज्यातील जनतेला जे भविष्यात भोगावं लागणार आहे त्यावेळेस जनता तुम्हाला नक्की माफ करणार नाही, हे या ठिकाणी नक्की सांगितलं पाहिजे अध्यक्षमध्ये. अजितदादा, आपल्याकडून ही अपेक्षा नव्हती. जे काही मानलं ते खरं म्हणजे तुमचा जो निरळपणा, दादागिरी जी होती ती काही आता यातून त्याला म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागतो, त्याप्रमाणे तुमची स्थिती भाजप आणि शिंदे सरकारच्या मांडीला मांडी लावून बसल्यामुळे झाली आहे, अशा मला खेदानं नमूद करावं लागतं अध्यक्षमध्ये. राज्यातील जनता सुज्ञ आहे. आगामी निवडणुकीत तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं खिरापत वाटून राज्य उद्ध्वस्त करण्याचं काम तुम्ही करतात. तुम्ही शेवट सांगतो, दादांनी कुसुमाग्रजाच्या कविता खूप सुंदर मांडल्या. कुसुमाग्रजाच्या कवितेतल्या ओळी आम्हाला ऐकून उपदेशाचे डोजही दादा तुम्ही पाजले, पण तुम्ही वाचलेल्या कवितेच्या आधी आणि नंतर काही ओळी सोडून दिल्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.